एक ते जे मोठी आवाज होतात त्याला कसे आपण कमी करू शकतोय लाऊडस्पीकर असो डीजेज असो हे सगळे सगळे मी आपले ट्रॅफिक ब्रांच आणि समाजामध्ये गेला पाहिजे की जे सुप्रीम डेसिपिल्स ठेवलेले आहे ते मर्यादा सर्वांनी त्याच्या पाहिजे आणि यासाठी आपण नागपूर सिटीमध्ये पूर्ण प्रयत्न करू आणि आपण सगळ्यांनी जर अवेअरनेस सगळ्यांमध्ये आणली तर त्याचा फायदा सगळ्यांना होणार आहे आपण मिळून एक चांगली मोहीमला सपोर्ट करू आणि आपण सगळे इथे आलेले तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करतो